की साड्यांमध्ये जर तुम्ही तुमचा व्यापार करताय, घरी बसल्या बसल्या तुमचा बिझनेस करताय आणि त्या बिझनेसमध्ये तुम्हाला जर माहिती नसेल तर तुम्हाला 5 प्रकारच्या साड्या ठेवणं खूप जास्त गरजेचं आहे. जसं की पहिले म्हणजे की लाईट वेट साड्यांचं कलेक्शन, त्यानंतर जॉर्जेटच्या साड्यांचं कलेक्शन, त्यानंतर काठपदराच्या साड्यांचं कलेक्शन, चौथं ऑप्शन म्हणजे तुमच्यासाठी हे कॉटनच्या साड्यांचं कलेक्शन आणि पाचवं ऑप्शन म्हणजे जे ट्रेंडिंगमध्ये चालू आहे आता जिमीचू फॅब्रिकमध्ये. तर यॉन कॉटनमध्ये तुम्हाला हा सॅम्पल इथे पाहायला मिळणार आहे आणि यामध्ये पूर्ण जी डिझाईन केलेली आहे ना पूर्ण बाटिक प्रिंट मिळणार आहे, कारण की ह्या ज्या साड्या आहे आजच्या तारखेमध्ये खूप ट्रेंडिंगमध्ये चालू आहे. याचा जो ब्लाऊज आहे पूर्ण तुम्हाला कॉन्ट्रास्टमध्ये पाहायला मिळणार आहे. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारचे कॉन्ट्रास्टमध्ये तुम्हाला हा साडीचं कलेक्शनही पाहायला मिळतंय. पूर्ण अजित झोनमध्ये आपल्याकडे वुमन्स वेअरची ऑल व्हरायटीज मिळते. जसं की तुम्हाला चांगलं माहितीच आहे की अजित झोन वुमन्स वेअरचे पूर्ण जे कलेक्शन आहे पूर्ण एका छतखाली विकत असते आणि त्यासोबत तुम्हाला किड्स वेअरचंही कलेक्शन पाहायला मिळतं. मल कॉटन फॅब्रिकवरती हा सॅम्पल तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे आणि त्याचा जो पल्लू दिलेला आहे त्या पल्लूला तुम्ही इथे पाहू शकता, जो पदर आहे पूर्ण त्याला पाहू शकता तुम्ही अशा प्रकारे ॲसेसरी दिलेले आहे जेणेकरून त्याचा जो लुक आहे तो एकदम सुंदर येतो. आणि याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता छोटे छोटे फ्लॉवर्स जे आहे ना एम्ब्रॉयडरी केलेली आहे आणि एम्ब्रॉयडरीचा उठाव येण्यासाठी सिरोस्की डायमंडचं वर्क केलेलं आहे. साड्यांमध्ये स्टार्टिंग रेंजची गोष्ट करू ना तर आपल्याकडे 101 रुपयापासून स्टार्टिंग होत असते. जसं की तुम्ही या साडीचा ब्लाऊज बघू शकता कशा प्रकारचे पूर्ण साडीचा जो ब्लाऊज दिलेला आहे पूर्ण प्लेन मध्ये आणि साडीमध्ये पूर्ण बाटिकची अशा प्रकारची डिझाईन दिलेली आहे. जिमीचू फॅब्रिक मध्ये पूर्ण हँडवर्क जे आहे, जे स्टोन वर्कचं काम केलेलं आहे त्याची पॅकिंग कशा प्रकारे आहे आणि कलर कॉम्बिनेशन तुम्ही पाहू शकता, लाईट डार्क कलर तुम्हाला इथे पाहायला मिळतात. नमस्कार मित्रांनो, मी श्री स्वागत करते पुन्हा तुमचं अजित झोनच्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो आजची खास व्हरायटी साडीजमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. जसं की तुम्हाला चांगलं माहिती आहे की आता सर्वात जास्त ट्रेंडिंगमध्ये जिमीचू आणि ऑर्गेन्झा फॅब्रिक खूप जास्त डिमांडमध्ये आहे. जिमीचू वरती सुद्धा ही तुम्हाला कलेक्शन दाखवणार आहे, बट त्या अगोदर मी तुमच्यासाठी आजचं हे जे कलेक्शन घेऊन आलेलं आहे पूर्ण स्पेशल कॉटन फॅब्रिक वरती राहणार आहे. जसं की महाराष्ट्रातल्या लेडीजला माहितीच असेल की कॉटनची जी व्हरायटी असते ती जी पहिल्यांदा असते ना पूर्ण कडक असते. जसं जसं तुम्ही याला वेअर करत जाणार आहे, जसं जसं यूज करत जाणार आहे ती एकदम पूर्ण सॉफ्ट होऊन जाते. त्याच प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कॉटनमध्ये एकदम भरपूर वेगवेगळे व्हरायटी आहे, वेगवेगळे फॅब्रिक म्हणजे एकाच फॅब्रिकवरती तुम्हाला किती प्रकारचं वर्क पाहायला मिळतं ते सगळं या आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओला एंडपर्यंत नक्की बघा. पहिला आपला सॅम्पल आहे, तुम्ही इथे पाहू शकता. पहिला जो सॅम्पल आहे पूर्ण जो मल कॉटन फॅब्रिकवरती हा सॅम्पल तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे आणि त्याचा जो पल्लू दिलेला आहे त्या पल्लूला तुम्ही इथे पाहू शकता जो पदर आहे पूर्ण त्याला पाहू शकता तुम्ही अशा प्रकारे ॲसेसरी दिलेले आहे, जेणेकरून त्याचा जो लुक आहे तो एकदम सुंदर येतो. आणि याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता छोटे छोटे फ्लावर्स जे आहे ना एम्ब्रॉयडरी केलेली आहे आणि एम्ब्रॉयडरीचा उठाव येण्यासाठी सिरोस्की डायमंडचं वर्क केलेलं आहे. यासोबत याचा पूर्ण जी साडीची लेंथची गोष्ट करू ना तर पूर्ण 630 मीटर तुम्हाला साडीची लेंथ पाहायला मिळणार आहे. आणि जर तुम्हाला लाईट कलर चार्टमध्ये पाहिजे असेल किंवा डार्क कलर चार्ट सुद्धाही पाहिजे असेल तर तेही कलेक्शन तुम्हाला इथे मिळून जाणार आहे. आणि पूर्ण अजित झोनमध्ये आपल्याकडे वुमन्स वेअरची ऑल व्हरायटीज मिळते. जसं की तुम्हाला चांगलं माहितीच आहे की अजित झोन वुमन्स वेअरचे पूर्ण जे कलेक्शन आहे पूर्ण एका छतखाली विकत असते आणि त्यासोबत तुम्हाला किड्स वेअरचंही कलेक्शन पाहायला मिळतं. जसं की सॅम्पल्स तुमच्या समोर असतात मित्रांनो, जसं तुम्ही इथे पाहू शकता जेकार्डची डिझाईन तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. अशा प्रकारे साईडनी तुम्हाला पूर्ण थोडेफार प्रकारे तुम्हाला जेकार्डचे सुद्धा कलेक्शन इथे दिसतंय. त्यानंतर जो आपला नेक्स्ट सॅम्पल आहे बाटिकमध्ये, तुम्ही पाहू शकता रियॉन कॉटनमध्ये तुम्हाला हा सॅम्पल इथे पाहायला मिळणार आहे. आणि यामध्ये पूर्ण जी डिझाईन केलेली आहे ना पूर्ण बाटिक प्रिंट मिळणार आहे, कारण की ह्या ज्या साड्या आहे आजच्या तारखेमध्ये खूप ट्रेंडिंगमध्ये चालू आहे. याचा जो ब्लाऊज आहे पूर्ण तुम्हाला कॉन्ट्रास्टमध्ये पाहायला मिळणार आहे. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारचे कॉन्ट्रास्टमध्ये तुम्हाला हा साडीचं कलेक्शनही पाहायला मिळतंय. आणि जी पूर्ण जी डिझाईन आहे, लुक आहे त्याचा, तुम्ही लुक पूर्ण पाहू शकता, लुक कशा प्रकारे तुम्हाला पाहायला मिळणार आहे मित्रांनो. तर अशाच प्रकारे तुम्हाला पूर्ण जर कलेक्शन, आणि ह्या साडीसोबत असं नाही की तुम्हाला सेम ब्लाऊज, आपल्याकडे ब्लाऊजचंही कलेक्शन आहे. तुम्ही कॉन्ट्रास्ट सोबत सुद्धा मॅचिंग किंवा कॉन्ट्रास्टमध्ये सुद्धाही तुम्ही ब्लाऊजचं कलेक्शन देऊ शकता. आणि प्रिंट बाटिकमध्ये प्रिंट, जसं नाईटीमध्ये एक से बढ़कर एक प्रिंट विकली जाते, तसंच कॉटनच्या साड्यांमध्ये सुद्धा ही बाटिकची ही प्रिंट जास्त चालत असते. जसं तुम्ही पूर्ण प्रिंट पाहू शकता आणि पूर्ण 2 टोन फॅब्रिकमध्ये आहे, पूर्ण 2 कलर तुम्हाला कॉम्बिनेशन सोबत मिळते. तर याच्याचमुळे साडीचा जो उठाव आहे चांगल्या पद्धतीने येत असतो. जसं की तुम्हाला माहिती आहे की साड्यांमध्ये जर तुम्ही तुमचा व्यापार करताय, घरी बसल्या बसल्या तुमचा बिझनेस करताय आणि त्या बिझनेसमध्ये तुम्हाला जर माहिती नसेल तर तुम्हाला 5 प्रकारच्या साड्या ठेवणं खूप जास्त गरजेचं आहे. जसं की पहिले म्हणजे की लाईट वेट साड्यांचं कलेक्शन, त्यानंतर जॉर्जेटच्या साड्यांचं कलेक्शन, त्यानंतर काठपदराच्या साड्यांचं कलेक्शन, चौथं ऑप्शन म्हणजे तुमच्यासाठी हे कॉटनच्या साड्यांचं कलेक्शन आणि पाचवं ऑप्शन म्हणजे जे ट्रेंडिंगमध्ये चालू आहे आता जिमीचू फॅब्रिकमध्ये हे कलेक्शन. तुम्ही जर तुमच्या शॉपमध्ये जर ह्या 5 व्हरायटी ठेवताय ना तर तुमच्याकडे जे पण कस्टमर तुमच्याकडे येत आहे, गॅरंटी सोबत सांगते या व्हिडिओमध्ये, असं नाही की व्हिडिओ बनवते म्हणून सांगते, पण गॅरंटी सोबत सांगते, तुमच्याकडे हे कस्टमर जेव्हा तुमच्याकडे हे कलेक्शन बघणार आहे ना तेव्हा तुमच्याकडनं खाली नाही जाणार आहे. म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी कलेक्शन घेऊन आलेले आहे. जसं की नेक्स्ट आपला जो सॅम्पल आहे तो पण पूर्ण बाटिकवरती आहे. पूर्ण तुम्ही हा पाहू शकता एकदम सॉफ्ट कॉटन फॅब्रिक वरती तुम्हाला हा सॅम्पल इथे पाहायला मिळणार आहे मित्रांनो. आणि याचा तुम्हाला मी ब्लाऊजही दाखवून देते की याचा ब्लाऊज कशा पद्धतीने दिलेला आहे.
आणि मित्रांनो, तुम्हाला जर माहिती असेल की आपल्याकडे वुमन्स वेअरची ऑल व्हरायटीज मिळत असते एका छत खाली, ती पण तुम्ही पूर्ण रफ अँड टफ यूज करू शकता, कसंही प्रॉब्लेम नाही येणार आहे, कसलीही प्रॉब्लेम नाही येणार आहे मित्रांनो. अशा प्रकारचं साड्यांचं कलेक्शन तुम्हाला Ajit Zone फक्त एका छत खाली प्रोव्हाइड करत असते. आणि साड्यांमध्ये स्टार्टिंग रेंजची गोष्ट करू ना तर आपल्याकडे 101 रुपयापासून स्टार्टिंग होत असते. जसं की तुम्ही या साडीचा ब्लाऊज बघू शकता, कशा प्रकारचं पूर्ण साडीचा जो ब्लाऊज दिलेला आहे पूर्ण प्लेन मध्ये आणि साडीमध्ये पूर्ण बाटिकची अशा प्रकारची डिझाईन दिलेली आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं की आपल्याकडे साड्यांमध्ये सुद्धा तुम्हाला भरपूर व्हरायटी पाहायला मिळतं. जसं तुम्ही इकडे पाहू शकता, पूर्ण हँडवर्कचं सुद्धा साड्यांचं कलेक्शन हवं असेल तर तुम्हाला हँडवर्कचं सुद्धा साड्यांचं कलेक्शन इथे मिळतं मित्रांनो. तुम्ही पाहू शकता ॲक्सेसरीज कशा प्रकारे दिलेली आहे आणि ह्या साड्यांची डिमांड खूप जास्त आहे. भलेही तुम्ही महाराष्ट्राच्या कुठल्या पण कोनाकोपऱ्यातून कुठून पण व्हिडिओ बघताय तर तुम्हाला हे कलेक्शन मिळते. जसं की बॉलिवूड साडींचा पण तुम्ही खूप छान प्रकारे रिस्पॉन्स दिलेला होता. यामध्ये बॉलिवूड साडींमध्ये सुद्धाही तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचं कलेक्शन इथे मिळतं. जसं की तुम्ही इथे पाहू शकता, जशा प्रकारे मी तुम्हाला बाटिकमध्ये डिझाईन दाखवते सेम तशाच प्रकारे बाटिकमध्ये तुम्हाला पूर्ण जे आहे गोटापत्तीच्या वर्क सोबत तुम्हाला पूर्ण हँडवर्कचं काम पाहायला मिळतंय. तुम्ही बारकाईने पाहू शकता कशा प्रकारचे हँडवर्कचं काम मिळतंय मित्रांनो. आणि पूर्ण जे सॅम्पलिंग आहे, सॅम्पलिंग सोबतच पूर्ण जो माल आहे तुम्ही पूर्ण पाहू शकता बंचेस कशा प्रकारचे आहे. आणि जसं बंदेजच्या साडीचं कलेक्शन मी तुम्हाला दाखवलं, पूर्ण बंदेजच्या साडीचं कलेक्शन तुम्ही पाहू शकता. आणि एक सॅम्पल तुमच्यासाठी दाखवून देते मी की ना, तुम्ही पाहू शकता इकडे जिम्मीचू फॅब्रिकमध्ये पूर्ण हँडवर्क जे आहे, जे स्टोन वर्कचं काम केलेलं आहे, त्याची पॅकिंग कशा प्रकारे आहे आणि कलर कॉम्बिनेशन तुम्ही पाहू शकता, लाईट डार्क कलर तुम्हाला इथे पाहायला मिळतात मित्रांनो. आज फक्त 4 ते 5 पीसेसची पॅकिंग असते, त्यात तुम्हाला वेगवेगळी व्हरायटीज पाहायला मिळतात मित्रांनो. आणि जर तुम्हाला अजून पण काही कलेक्शन पाहिजे असेल किंवा जर आपल्याकडे व्हिडिओ कॉलिंगची फॅसिलिटी आहे, दिलेल्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. डिस्क्रिप्शनमध्ये आपला ॲड्रेसही दिलेला आहे. आणि या व्यतिरिक्त जर तुम्हाला अजून इन्फॉर्मेशन हवी असेल तर तुम्ही 20 ते 25 हजार रुपयामध्ये सुद्धाही स्वतःचा बिझनेस स्टार्ट करू शकता. जसं की व्हरायटीज तुम्हाला इथे पाहायला मिळतात मित्रांनो, तुम्ही व्हरायटी इथे पाहू शकता. आणि जर तुम्हाला या व्हरायटीमधून जर कोणताही प्रोडक्ट आवडत असेल तर त्याचा स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही दिलेल्या नंबरवरती शेअर करू शकता, जिथे तुम्हाला सर्व इन्फॉर्मेशन मिळून जाते. लास्टचा आपला सॅम्पल तुम्ही इथे पाहू शकता मित्रांनो, बाटिक प्रिंट कॉटनमध्ये तुम्हाला हा सॅम्पल पाहायला मिळणार आहे. आणि पूर्ण जो पॅटर्न आहे, पूर्ण पॅटर्न तुम्ही पाहू शकता कशा प्रकारेचा जो पॅटर्न दिलेला आहे. आणि यासोबत तुम्हाला मी ब्लाऊज पीस दाखवतो, तुम्ही विचारच पण नाही करू शकत. ब्लाऊज पीसची जी लेंथ आहे ना, पूर्ण 1 मीटरचा ब्लाऊज पीस तुम्हाला मिळणार आहे. आणि त्यामध्ये सुद्धा ही तुम्ही बाटिक प्रिंट पाहू शकता. म्हणजे या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी 3 ते 4 बाटिक प्रिंटचे डिझाईन दाखवले आहे. आणि जर तुम्हाला पण तुमच्या शॉपमध्ये जर अशा प्रकारचे जर कलेक्शन ठेवायचं असेल तर दिलेल्या नंबरवरती नक्की कॉन्टॅक्ट करा. आपल्याकडे व्हिडिओ कॉलिंगची सुद्धा फॅसिलिटी अवेलेबल आहे, तुम्ही त्याचा फायदा उचलू शकता मित्रांनो. आणि जर तुम्हाला स्वतःचा बिझनेस स्टार्ट करायचा आहे तर एकदा Ajit Zoneला नक्की व्हिजिट द्या आणि इथे येऊन कपडा, फॅब्रिक, नॉलेज तुम्ही सगळं काही घेऊ शकता. आणि तुमचं जोपर्यंत माल पोहोचत नाही तोपर्यंतची सर्व काही जबाबदारी आमची असते.
आपण पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही आणि तुमच्या परिवाराचं लक्ष ठेवा. धन्यवाद.